सावली दोनशे सावली दोनशे.
Happy birthday to you, happy birthday to you.
वाढली बिंदास जायचं चालू, अजिबात थांबायचं.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi Janu Savali या मालिकेतील काही निवडक क्षण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा व्हिडिओ. आता खाली काही मजा नाही.
हे करायला पाहिलं होतं.
हा, ऍक्च्युली नंतर ना डोक्यातून निघून जातं.
हाँ, एक आध बॉक्स उधर लाइन लगा देना डिनो के आगे.
बॉक्स की लाइन खींचो, ये वाली, ये वाली.
हाँ, खींच लेना.
ये हाँ, ये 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 तुम्हारे सामने वाली ये. हाँ, ये ऐसा ले ले.
रूपम कॉस्मेटिक गोडाऊन.
घुमा घुमा ले. ले, पीछे ले, तेरे इधर ले. और और
वो डिनो लेफ्ट राइट लेना है क्या?
फोन नको आता.
काय काय याच्यात? कॅश कुठे? वीस लाख याच्यात असणं अपेक्षित आहे ना, कुठे आहे कॅश? बघितलं, दाखवते तुम्हाला बॅग.
Roll three action.
पैसे होते मॅडम.
Continue.
कुठे आहेत मग पैसे? म्हणजे त्यातच असायला पाहिजे खरं तर. मॅडम, तिलोत्तमा मॅडम विचारतायत, अरे तू आणले ना बॅग?
एक मिनिट, तू कुठे बघतोस रे? कॅमेरा राईटला सगळ्यांचे लुक हवे.
हे बॅग ऐश्वर्याने.
राईट हँडला. हां, ऐश्वर्याला दिसायला. एकदा परत.
One more.
Role.
One more.
हां, परत एकदा. Rolling and action.
Madam, he bag तुम्ही मागितली होती ना? काय याच्यात? पैसे कुठे आहेत? वीस लाख असणं अपेक्षित आहे ना, कुठे? दाखवलं, रिकामी बॅग आहे. मॅडम, त्यातच होते पैसे. मग कुठे आहेत? पैसे कुठे गेले? कन्फ्यूज झालाय तो सखदेव. तिकडून मॅडम विचारतायत, हे काय, तूच घेऊन आलास ना बॅग, तुलाच माहिती नाही? नाही मॅडम, मी ॲक्च्युली होते. एक मिनिट,
हे बाजू and
hold. हाँ, अच्छी हम लेफ्ट बैलेंस आपके
रोल.
अच्छी ना.
लेफ्ट बॅलन्स असतो बस. Rolling and roll Action.
rolling. मी आतमध्ये होतो. हां हां, व्हिडिओ पाहिजे तुम्ही. त्याच्यामध्ये ठीक आहे, आता जाऊ दे, नाही आहे फुटेज तर करू ॲडजस्ट त्याच्याबरोबर.
Hold.
मला कळवतो
Roll
silence.
and action.
काय करू?
Ready
नाही नाही, त्याचं हां
and action.
बरोबर. जयंती आली, पुढे आली ती सगळे. काय बोलतोय यार? कोण होतं तुमचं?
सध्या सोड, कॅमेरा राईटला, तुझ्या लेफ्टला नील.
आज आमच्या कोठारे विजनचे H O P head of production यांचा वाढदिवस, तो आम्ही सेटवरती सेलिब्रेट करत आहोत. हेमंत सर. आणि हे आहेत one and only Hemant sir.
ते या आपण पहिल्या सरांचा.
Hemant sir.
खूप छान वाटतोय केक मला. टेम्पटिंग.
ए जवळ या, जवळ या, जवळ या.
काय?
पंचवीस ना?
स्वीट सिक्स्टीन नशीब सांगितलं मी. Sir ready.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Hemant sir, happy birthday to you.
ए ए तोंडाला नको लाव.
तर मी फक्त हा केक खाऊ शकते. पण तो वाला
असं का?
नाही, तो वाला चांगला आहे.
आणि इथे आमच्या सेटवर आलाय वन अँड ओनली सिद्धू दादा म्हणजे Siddharth Jadhav. आता थांबायचं नाही त्याच्या या नवीन चित्रपटासाठी, तो प्रमोशनसाठी आमच्या सेटवर आलाय Savlyachi Janu Savali.
म्हणजे थोडा संयम ठेवा. ए, वन मोर आहे.
Thank you.
Thermocol अडकला ना.
Check.
होतं ना?
हां हां
कॅरेक्टर वाक्य थोडी इकडे तिकडे होतात, पण ते कॅरेक्टरच आहे.
रोल प्लीज. हां हां रोलिंग अँड ॲक्शन.
गोंधळ होतो.
कारण साहेब म्हणजे भेटलोय हे विचित्र भेटणं आहे, पण असं मनापासून सांगावंसं वाटतं की साहेब गोंधळून जाऊ नये, गोंधळायचं नाही, खरंच विचार करायचा, थोडासा संयम ठेवायचा, वाट बघायची. म्हणजे कसं सांगू, म्हणजे आमचे माई सर आहेत, माई सर आम्हाला एवढं सांगतात की एकदा का गोंधळाचं धुकं ओसरलं ना की अशी सुसाट वाट दिसते, मग बिंदास जायचं चालत, अजिबात थांबायचं
छान बोलतात. आता थांबायचं नाही.
थांबायचं
मला सोडून
नाही. नाही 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 मी जातो, माफ करा साहेब, लागायचं.
नाही नाही, मला पण माफ करा आणि शुभेच्छा.
Thank you. आणि सगळेच हो, म्हणजे थांबायचं नाही साहेब.
म्हणजे तुला
ए चल ये पियू, हे झालं असेल ते इकडे ये.
हो ना, ये.
इकडे
हो हो सनी भाई, हा हा क्या बात है.
अगं ये, आलो तर नाही, इथं ये.
आलो.
ये इकडे आतमध्ये.
स्पेशल केक आहे तो भागवत फॅमिलीसाठी आहे आणि दोनशे एपिसोड आमचे पूर्ण झालेले आहेत.
ये आकाश, चल बाहेर इकडे. चलो मोठा बाय इकडे प्रसाद.
सो त्यानिमित्तानं सगळं युनिट मिळून आम्ही हा केक कापणार आहोत.
ऍक्च्युली आज आमचे दुसरीकडे सेलिब्रेशन चालेल, कारण एक युनिट लागलंय व्हाईट हाऊसला आणि दुसरं इथे, त्यामुळे तिकडे पण सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही इकडे करतोय.
व्हाईट हाऊसला इथे, चलो इथे पण झालं.
आता या
या सगळे एकत्र या, सगळे पाठी या.
सावळ्याची जणू सावळी दोनशे सावली दोनशे एपिसोड.
वा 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 वा.
Congratulation, congratulation, congratulation.
congratulation, अभिनंदन अभिनंदन, सगळ्यांचे अभिनंदन.
जणू भावली.
सावली बोल. सावली सावली पण तू सा- पण तू सावली म्हणू शकतेस तू.
सावळी म्हटलं मी माझ्या ह्याच्यानुसार सावळी, ते Savlyachi Janu Savali असं झालं माझं.
हे कोणाचा मोबाईल बाबा हा?
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.